नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीच्या उपयोगात येतील अशा उपयुक्त किचन टिप, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टिप नंबर 1, जर तुम्ही भजी बनवताना त्यात खाण्याचा सोडा वापरत असाल तर तसे करू नका, त्यामुळे अन्नातील जीवनसत्व नष्ट होतात. यासाठी ही ट्रिक आहे, ती म्हणजे भज्याचे पीठ भिजवताना त्यामध्ये तेलाचे कडकडीत मोहन टाका, त्याचबरोबर त्यामध्ये थोडेसे तांदळाचे पीठ मिक्स करून भजी बनवा. बघा, मस्त अशी कुरकुरीत टेस्टी स्वादिष्ट भजी बनतात. टिप नंबर 2, आपण कोणताही गोड पदार्थ बनवतो तेव्हा त्यामध्ये मीठ घाला, त्यामुळे आपला गोड पदार्थ जास्त चविष्ट लागतो. पण खीर बनवताना त्यात मीठ अजिबात घालू नये, नाहीतर दूध खराब होऊ शकते. प्रत्येक महिलेने फॉलो करण्यासारखी खास टिप नंबर 3, आजकाल वजन कमी करण्यासाठी अनेक नवनवीन उपाय केले जातात, पण वजन कमी वेळेत वजन जर तुम्हाला कमी करण्यासाठी तांब्याच्या भांड्यात पाणी प्यावे, ज्यामुळे अतिरिक्त चरबी कमी करण्यास मदत होते. शिवाय या पाण्याचा पुरेपूर फायदा तेव्हाच होतो जेव्हा ते पाणी 8 तास ठेवलेले असते किंवा असावे. प्रत्येक महिलेच्या कामी येईल अशी सुगरणींसाठी खास टीप नंबर 4, गुळाचा चहा बनवताना बरेच वेळा तो फाटतो, तर गुळाचा चहा बनवताना त्यात आपण जे दूध वापरतो ते नासते. अशा वेळी गूळ घालताना गूळ अगदी शेवटी घाला. चहामध्ये चहापत्ती व आले पहिले उकळून घ्या, मग दूध घालून एक छान अशी त्याला उकळी आली की गॅस बंद करून त्यामध्ये गूळ पावडर टाकून मिक्स करून 1 मिनिट झाकून ठेवा. मग गाळून चहा तुम्ही ओता म्हणजेच सर्व करा. आपल्याला पाहिजे असेल तर आपण गूळ पण त्यामध्ये घालू शकतो. स्वयंपाकघरामध्ये प्रत्येक सुगरणीच्या कामी येईल अशी खास टीप नंबर 5, जेव्हा आपण पोटॅटो बॉल किंवा चीज बॉल बनवतो तेव्हा त्याला डबल कोट करा. ब्रेड क्रम्स किंवा मैदा वापरणार असाल तर 2 वेळा त्यामध्ये रोल करा, म्हणजे ते अजिबात तुटणार नाहीत. टीप नंबर 6, प्रसादासाठी रव्याचा शिरा किंवा हलवा बनवत असाल तर रवा भाजताना थोडे त्यामध्ये बेसन घालावे, त्यामुळे हलवा किंवा शिरा खूप छान मिसळून येतो व चवीलाही अत्यंत स्वादिष्ट असा लागतो. निरोगी शरीरासाठी खास टीप नंबर 7, शरीरात व्हिटॅमिन B12 ची कमतरता झाल्यास स्नायूमध्ये गोळे येण्याची समस्या जाणवते. रात्री अंथरुणावर झोपल्यावर स्नायूत पेटके येऊ लागतात. याचा शरीरावर नकारात्मक प्रभाव पडतो. यामुळे अवयव कमकुवत देखील होतात. प्रत्येक सुगरणीसाठी अतिशय भन्नाट टीप नंबर 8, भजी बनवताना त्यात थोडा भिजवलेला साबुदाणा घालावा. यामुळे भजी अधिक स्वादिष्ट व कुरकुरीत अशी होतात. टीप नंबर 9, सकाळी चहा पिल्याने आपला थकवा कमी होत नाही तर तो वाढतो. चहा पिल्याने प्रोस्टेट कॅन्सरचा धोका वाढतो. टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. टीप नंबर 10, शरीरात पाण्याच्या कमतरतेमुळे काळे वर्तुळे होतात. दिवसातून 8 ते 10 ग्लास पाणी प्या. जास्त पाणी प्यायल्याने आपली त्वचा चमकदार होते. अतिशय महत्त्वाची टीप नंबर 11, ज्या महिलांचे पोट खूप वाढत आहे त्यांनी लसणाच्या रसाने पोटाची मालिश करावी. यामुळे वाढणारे पोट कमी होण्यास मदत होईल. तर महिलांसाठी ही खास ट्रिक्स. अतिशय महत्त्वाची टीप नंबर 12, बऱ्याच महिलांना फ्रीजमध्ये अंडी ठेवण्याची सवय असते, परंतु अंडी फ्रीजमध्ये ठेवू नयेत, कारण ते आपल्या आरोग्यासाठी खूपच हानिकारक असू शकते. टीप नंबर 13, ज्या महिलांना कंबरदुखीची समस्या आहे त्यांनी खोबरेल तेलात लसणाच्या 4 ते 5 पाकळ्या टाकून गरम करा. तेल थंड झाल्यावर कमरेला हलक्या हाताने मसाज करा. यामुळे कंबरदुखीपासून आराम मिळतो. अतिशय महत्त्वाची ही ट्रिक्स ट्राय करून बघा. टीप नंबर 14, निसर्गाच्या सहवासातही थोडा वेळ घालवा. उद्यानात किंवा बागेत आरामात बसा. काहीही विचार न करता एक मोठा म्हणजेच दीर्घ श्वास घ्या आणि फक्त फुलपाखरासारखे लहान प्राणी, वनस्पती आणि लहान प्राण्यांकडे लक्षपूर्वक पाहून देवाच्या कार्याचे कौतुक करा. जायची आणि येण्याची घाई करू नका. तुमचा सर्व ताण, तणाव, डिप्रेशन, चिंता यामुळे नक्कीच दूर होईल. वरील उपयुक्त व खास टीप जर तुम्हाला आवडल्या असतील तर मराठी रोहिणी किचन या आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला नक्की शेअर करा. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.